उमरखेड शहरात बेकायदेशीरपणे देशी कट्टा बाळगणाऱ्या एका तेवीस वर्ष तरुणाला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने रंगेहात अटक केली. अटक करण्यात आलेल्या आरोपीचे देवाशिष उर्फ देवा कैलास मांदळे असे नाव आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पथक पुसद कॅम्प परिसरात गस्तीवर असताना त्यांना गोपनीय माहिती मिळाली की उमरखेडच्या भगतसिंग वार्ड करोडी रोड परिसरात एका तरुणाकडे गावठी बनावटीचा देशी कट्टा असून तो शहरात फिरत आहे. या माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेचे पथक तातडीने पंचासह उमरखेडकडे रवाना झाले. त्यांनी शोध घेऊन संशयित तरुणाला उमरखेड शहरातून ताब्यात घेतले. त्याची चौकशी करून पंचासमोर अंगझडती घेतली असता त्याच्याजवळ सुमारे तीस हजार रुपये किमतीचा गावठी बनावटीचा देशी कट्टा सापडला. या प्रकरणी आरोपी देवाशिष मांडळे याच्या विरुद्ध उमरखेड पोलीस स्टेशनमध्ये भारतीय हत्यार कायदा कलम तीन पंचवीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंत गायकवाड आणि एलसीबीचे पोलीस निरीक्षक सतीश चावरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन गजभारे, पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे, रवींद्र श्रीरामे, संतोष भोरगे, तेजा रणखांब, सुभाष जाधव, कुणाल मुंडोकार, रमेश राठोड, सुनील पंडागळे, राजेश जाधव आदी कर्मचाऱ्यांनी ही कारवाई पार पाडली.